राग आणि भांडण या दोन अत्यंत स्वाभाविक गोष्टी आहेत, पण त्यांनी हाताळता येत नसतील तर त्यातून काहीतरी अघटित घडू शकतं. त्यातून नात्यात वितुष्ट येण्याच्या घटना अगदी सर्रास घडतात. मात्र संताप अनावर झाल्यामुळे एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीचा जीव घेतल्याच्या घटनाही आपल्या आजूबाजूला घडत असतात. सतत भांडण होतात म्हणून जावयाने सासऱ्याच्या डोक्यात लोखंडी गजाने मारहाण करून त्याचा जीव घेतल्याची घटना नुकतीच समोर आली आहे. उत्तर प्रदेशातील बागपतमध्ये ही घटना घडली असून उत्तर प्रदेशातील बागपतमधील बडोत येथील कमलानगर कॉलनीत एका तरुणाने पासष्ट वर्षांच्या नागरिकाला लोखंडी गजाने मारहाण करत त्याचा जीव घेतला आहे. हल्लेखोर मृताचा जावई आहे. हत्या केल्यानंतर जावई घटनास्थळावरून फरार झाला आहे. त्याच्या सासूने या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार नोंदवली. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असून होळीच्या तोंडावर घडलेल्या या घटनेने कुटुंबाला शोक अनावर झाला. वेदपाल असं या पासष्ट वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकाचं नाव. ते कमलानगर कॉलनीत राहत होते. रविवारी रात्री नेहमीप्रमाणे ते झोपण्यासाठी गेले. सोमवारी नेहमीची वेळ उलटून गेली तरी ते घरी परत न आल्यामुळे घरातील सदस्य त्यांचा शोध घेण्यासाठी त्यांच्या झोपण्याच्या ठिकाणी गेले. त्यावेळी त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसून आला. वेदपाल यांची पत्नी मुनेश हिने या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन चौकशी सुरू केली आणि वेदपाल यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. दरम्यान मुनेश यांनी या हत्येचा आरोप आपल्या जावयावर ठेवला असून पोलिसांकडे योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे. इन्स्पेक्टर संजय कुमार शर्मा म्हणाले की वेदपाल यांच्या हत्येचा आरोप त्यांच्या जावई संजू याच्यावर आहे. मुनेश यांनी आपल्या जावयाच्या विरोधात पोलीस केस केली आहे. आरोपीचा शोध सुरू असून संजू कमलानगरमध्येच राहत होता. सासरा आणि जावई यांच्यात सतत भांडण होत असत अशी माहिती समोर आली आहे, असं शर्मा यांनी स्पष्ट केलं. दरम्यान वेदपाल यांच्या हत्येनंतर परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.